तुझे व्हिडिओ बघायला लय आवडतात बाबा.
खरं सांग.
मग.
हॅलो, नमस्कार. तर मी आहे Divya Indulkar आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ बघता. तर आता मी आलेली आहे गावी आणि गावी आल्यावरती ना मला असं व्लॉग करायची इच्छा होते. माहिती नाही का असं होतं, पण आता मी फ्रेश झालेली आहे आणि एका माझ्या कझिनच्या घरी पूजा आहे, घर भरण्याची पूजा आहे, तिथे जाईन, तिथून निघेन, कारण उन्हात नाही, किती तापतं ऊन आहे, लिटरली तापतं ऊन आहे. कुठे आहे आई? रस्ता बघायचा आहे कुठून आहे. अच्छा, हा एवढूसा रस्ता आहे, इथून मधून जायचं आहे. एवढं कुठे जास्त जास्त लोक माझे युट्यूबचे व्हिडिओ बघत पण नाहीत.
मी नाही करत. मी बघतो.
थांब ग, काकींना दया आली तेवढं खातो.
असे खायला येतात इथे लोक, पण आम्हाला खायला काही घेऊन येत नाही.
काकी आम्हाला फुकटचं आवडतं.
मी म्हणतोय लाटून. मग मी
पण मी खरं सांगतोय पाका.
मग नको आहे ना की हवी आहे?
मी पण खरं बोलतोय, मी पण खरं बोलतोय. माझ्याकडे आहे थंड, माझ्याकडे थंड आहे, थंड आहे.
चला मग थंड पिऊया.
असं करायचं काय दारू उघडा?
उघडूया ना, एवढं काय.
ए तू नसते.
ए जा, या आजीला दिव्याताई जा ना अंजा पेप्सी.
जातो नंतर, जातो, थांब थोडं थोडं थांब, थोडं ऊन होऊ दे.
नको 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 त्याचं नको ऐकू का, हे पोराला बाडाय सगळे.
तुला आता मध्ये म्हणलं.
नको तसले.
हो, हिने पण आणलंय तुमचं फ्रीज मध्ये ठेवलं.
माझा थंड आहे बाटलीतला, गेलनातला खालाव रे शिमग्यातला ना थंडा खालाव, गर खालाव, पूर्ण पोऱ्या खालाव आणि एवढं ढेपूस गेला आणि आता मला घर नाही तर
आता मला ऐकून दाखवताय.
फणस जुनावलं नाही आहे, फणस जुनावलं नाही आहे, ठेवलं आहे. काय दात काढतो? आमच्या पोऱ्या तसले माझी थाटाले का करू दे, असू दे, आपलं आहेत ना. काय असतं हे बोलतोस काय? माझं माझं कॅश पिकलं सगळं. हे झाला.
दिसतोय आपण.
मी आहेच तसा, दिसायचं काय प्रश्नच नाही.
आमच्यात गोरं कोण आहे? Option number one, option number two.
Number one Akash.
घरभरणी आहे, तिथे भोजन आहे. त्या भोजनासाठी ही लोकांची गर्दी इथे जमलेली आहे. इथे पण गर्दी आहे, सगळे भोजनाला जात आहेत. काय वाटतं काय असेल?
ते हा तिथे होते.
काय वाटतं काय असेल हे? तुला असं ई करायला सांगितलं नाही जेवणाला.
कशाबद्दल काय असेल?
दोन मंडळ आहेत.
जेवणाला डाळ भात जिलेबी
हा,
त्या मंडळाचे पैसे अजून दिले अजिबात.
आमरस पाहिजे होता ना.
जास्त नाही बोलत आहे हा.
हम्म.
गोंधळ आहे यावर्षी. एक तारखेच्या मीटिंगला दुसऱ्या मंडळाचे पैसे येणार आहेत.
ह्या गोष्टी माझ्या व्हिडिओमध्ये नको आहेत, प्लीज बाय, स्टॉप करूया.
ए, नीरव, जर पेप्सी नाही दिलास ना तर आता ही व्हिडिओ आम्ही व्हायरल करणार तुझी.
व्हिडिओ जाणार हा.
हा, तू जे जे बोलायचं हा?
पुजाऱ्याला सगळं मान्य तुझ्या कोण काय बोलू शकत नाही.
पुजाराला उद्या पूजाला पण बसू देणार नाही. तोंडात जायला घास जाईल एवढं लक्षात ठेव.
जरा ये माणसा.
झाले कसं बघा त्या मोबाईल मध्ये काय कुठे येत नाहीस काय काय
मी आत्ता मी आत्ता तिथून उठलोय.
तिथे कसं बसलेलं
काय
मंत्र मीच बोलत होतो.
काकाला कशा
ते फक्त हे टाकत होते, तूप टाकत होते.
तूप टाकत होते.
खूप मी का
मला मला युट्यूब वर घ्यायचं नाही, मी आधीच सांगतोय.
मी घेणार, मी घेणार, मी घेणार.
आधीच सांगतोय, हात मोडके मारीन मी.
आधीच असं घेऊन प्रत्येकानं घेऊन हात मोडून घेतला नाही.
तुला स्टोरी नाही आहे.
तू तू पडलीस ना ह्याच्यावर?
आता तो गेलो पुरा कसं काय
ह्याच्यावर पडली तू ना?
बघा हे असे कामं करणारे माणसं आणि आम्ही खायला आलोत. आम्ही खाण्याची गँग. मी केली असती मदत पण सध्या नाही करू शकत. हा अरे दे इथे. बस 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 बस. Thank you.
Glass उचल त्याच्यापेक्षा.
अरे सॉरी. तर आता मी जेवते आणि मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. अरे हो ना, बाय. बघू का तुम्ही पण लोणचं बघा बघा बाबा बघा. झाली शांती.
तुला लोणचं पाहिजे होतं ना म्हणून.
हा मला हवं होतं लोणचं. आम्ही ह्या रस्त्यावरून थापा टाकत वर चढत बॅगा घेत.
इकडे खाली एक आला होता
तर आता आम्ही कैऱ्या काढल्यात आणि कैऱ्यांचं काहीतरी आम्ही करणार आहोत.
गावात पाय चुकला.
काय करणार आहोत ते आकाशलाच माहिती आहे आणि तुम्हाला पण काय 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 करणार आहे. चष्मा खाली येतो. मला असं वाटलेलं की मी एक हात गळ्यात आहे तर दुसऱ्या हाताने व्हिडिओ नाही काढू शकत, पण ती खूप चुकीची. हा तुला <laughs> तर आजचा मी ठरवलं आहे की Daily vlog सारखं टाकायचा, म्हणजे आजच्या दिवसात काय झालं.
तुला तिकडे जाऊन काहीतरी काम
माझे आयुष्य खूप बोरिंग आहे तर एवढं काय दाखवण्यासारखं नाही आहे, पण I try की व्हिडिओ हा टाकेन आजचा रात्री, आजच रात्री टाकायचा प्रयत्न आहे. कारण मग एकदा दिवस असं गेलं ना की अरे उद्या करेन नंतर करेन, असे माझ्याकडे खूप व्हिडिओ आहेत जे आलेच नाही आहेत. म्हणून मी आज प्रयत्न करेन टाकायचा. तुम्हालाही कळू दे की माझी लाईफ किती बोरिंग आहे, काही असं दाखवण्यासारखंच नाही आहे. आणि एवढी ते तापतं ऊन आहे की आता मी दुसरं टी शर्ट घातलाय, कारण आधी जो कुर्ता घातलेला तो भयंकर घामाने भिजला. हाय आत्या, मी सकाळी दुसरी आत्ता पण आली आहे. अच्छा, काका आले. अरे इथे यांच्यावर टाइमपास करते. चालेल.
ह्याच्यावर टाकू नको, फेसबुकवर टाकू नको.
नाही, सगळीकडे येणार. नाही येणार फेसबुकवर ना, युट्यूबवर येणार आहे.
हा, युट्यूबवर येणार आहे.
हा, युट्यूबवर येणार. बरं, बाकी छान.
बाकी काय बोलते?
मगाशी आम्ही ह्या कैरा चोरी करून काढलेल्या. चोरी ठीक आहे, म्हणजे ज्याचं झाड आहे तो सुद्धा आमच्या बरोबरच होता. आणि आता आम्ही कैरा धुवून घेतलाय बस, अं, साखर, मीठ, गूळ, हळद आणि तिखट. आणि आम्ही मस्त कोयता पण, सुरी मिळाली नाही तर कोयता मस्त धुवून घेतलेला आहे. तर आता आम्ही याचं एक लोणचं करणार आहोत आकाशच्या मदतीने. आकाश, कारण माझा एका हाताने मी काही करू शकत नाही, तर आकाशला जरा दाखवा. आकाश, आकाश काय
सांगा.
हे फक्त कॅमेरा जर मी बंद केला ना, हा मला किती गोष्टी बोलेल आता, काय ना काहीतरी बोलेलच.
नाही काय पण.
नाही काय बोलणार.
व्हिडिओ तुझी बहीण कसं आहे?
भीती वाटते भेंडी हाताला लागला तर.
तेच तर, गावी यायची ही मजा असते, ही मुंबईत नाही येत ना मजा.
नाही, अजिबात नाही. तिथे न्यू एक्सपिरियन्स होतो.
आणि तिथे मुंबईत कसा आकाश नसतो ना मदतीला.
हम्म, राम दे, तू बोलवत नाहीस.
ओ प्लीज, ह्याला हजार वेळा ये- बोलून सुद्धा हा येत नाही. अं, पनवेलला राहतात.
So call busies, so call busies.
हा बिझी कशात असतो देवाला माहिती, पण असतो. तर फायनली आमचं असं हे लोणचं झालेलं आहे. जर तुम्हाला आम्ही कसं लोणचं बनवलं तर त्याची मी रील अपलोड केलेली आहे, कारण एका फोनने मी एकतर रील बनवू शकते नाही तर युट्यूबचा व्हिडिओ. तर तुम्ही रील पण बघा, तुम्हाला आवडेल. कसं झालं हे?
मस्त, एक नंबर.
मस्त ना? एकदम झटपट, काहीच एवढंच आणि एवढंच एवढं झालेलं आहे. छान छान. तुम्ही पण जर असं तुमच्या गावी करत असाल किंवा केलं असेल तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही ह्याला काय म्हणतात. आम्ही फक्त कैरीचं लोणचंच म्हणतो. काय कैरीचं चकणा? हा? तर इथे मी बसलेली आहे आणि माझ्या समोरच असे हे आंबे आहेत, दिसले? पूर्ण गड लागलेत, गडाच्या गड. गावाला आलं ना की असं ना घर घेणं खूप जास्त वेळा होतं, म्हणजे इथे जा, तिथे जा, ह्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, आणि खूप वेळ जातो आणि दिवस कसा जातो तेच कळत नाही. मी मगाशी आलेली कैरीचं लोणचं करून खायला, जे आम्ही केलं आणि खाल्ला. आता मी निघाली आहे आणि आता मी जाणार आहोत, अं, पेप्सी खायला ना.
येस.
पेप्सी खाणार आहोत. पेप्सी बघू काय मिळते. मला ती लस्सी पेप्सी खूप आवडते, लस्सी आणि मँगोची लस्सी. अजून कोणती असते?
हा नाही, एवढीच आपल्याकडे दोन स्टॉक भेटतात.
दोनच. हा, आमच्याकडे दोनच मिळतात. लहानपणी तर खूप गोष्टी मिळायच्या. आता जिथे एक दुकान आहे
पण मेन म्हणजे ती फाईव्ह वाली लस्सी आहे, अं, पाच रुपयावाली.
पाच रुपयेवाली.
हा.
नाही, आता ती पाच रुपये, तेव्हा ती एक रुपयाला मँगो मिळायची आणि दोन रुपयाला ती लस्सी ची मिळायची आणि अशी जाडी भरभक्कम होती. आणि ती कुठे मिळायची ते पण सांगते. माझ्या गावाचा ना हा जो ब्रिज आहे तो एंट्रन्स आहे, म्हणजे एंट्रन्स नाही, तिकडून बस तो जे आहे ना तिथून अशी बस हे येते, सॉरी तिकडे बस ना वरती बस येते. पण आधी ना हा जो गेट आहे ना इथून असं जाऊन तिकडे एस टी वगैरे लागायची आणि त्या साईडला असं एक छोटं दुकान होतं आणि त्या दुकानात मिळायच्या गोष्टी खूप. आणि असं ना एक बर्फी टाईप पण असतं, त्याला असं वरून बदाम लागायचं, ते पण खूप छान होतं. ते पाचलमध्ये मिळतं. आणि तुम्ही पण असं पाचलच्या जवळपास वगैरे असाल तर तुमचं गाव कोणतं ते पण मला कमेंट करून सांगा. गावाची माझ्या खूप प्रगती झाली आहे. वायफाय आलंय म्हणजे तर खूपच.
सिंधुदुर्ग बँक पण आहे.
कुठे काय आहे? हा, ते बँक तर आधीपासूनच आहे, पण वायफाय गावी येणं खूप खूपच मोठं आहे.
सिंधुदुर्ग बँक. ग्रामपंचायत आहे. हो. श्री गाईस, अमृत श्री.
अमृत
माझं नाव श्री, <laughs> श्रीराजची अमृत श्री.
पुण्याची अमृत.
हे आम्ही लहानपणापासून खातोय गाईस, आम्हाला आवडतं. Cheers guys, Cheers,
Cheers. तर माझी इथे लस्सी आहे आणि मी एका हातानेच एक तर व्हिडिओ धरू शकते किंवा ती पेप्सी खाऊ शकते.
चेअर्स.
तर मी ती पेप्सी खाणार आहे आणि पेप्सी खाऊन झाल्यावर ते भेटूया. एवढा मोठा आहे हा फणस. आता दिवस मावळायला आलाय आणि आम्ही बघतोय की आमच्या झाडांना किती आंबे लागलेत. बघू, कारण कितीही विकत घेतले तरी स्वतःचे आंबे खाण्याची मजा आहे. आणि माझ्या आजीने एवढी मेहनतीने लावलेले आहेत, बघूया आहेत की नाही. गेल्या वर्षी नव्हते, ह्या वर्षी येऊ देत, दाखवते तुम्हाला मी जर असतील लागलेले असतील तर. मी काही बघत नाही आहे की किती आमच्या झाडाला आंबे लागलेत, कारण असं काही आहे पुढे आणि हा असा घेऊन मी नाही जाऊ शकत, कारण त्याच्यावरती ऑलरेडी जे पट्टा असतो तो मी घरात काढून ठेवला, कारण एवढा दिवसभर घालून फिरून कोण कोणाचा कुत्रा भुंकतो माहिती नाही, पण तो माझा हात दुखायला लागला म्हणून मी काढला. मला वाटलं एवढं जर काही नसणार आहे, पण आता मी इथेच उभी राहणार आहे, ह्याच्या पुढे मी नाही जाऊ शकत आहे. बस, मम्मी आल्यावरती सांगेल की आहे की नाही आहे, बघू. आणि ऑलमोस्ट हा माझा आजचा ब्लॉग संपलेला आहे, कारण ह्याच्या पुढे आता मी आराम करेन. व्हिडिओ एडिट करायचा आहे, जरा मला टाइमपाससुद्धा करायचा आहे, नेटफ्लिक्स बघायचं आहे. ती एक सिरीज डाउनलोड केलेली आहे येतानाच, कारण मला वाटलं नेटवर्क नसेल, पण मला इथं आला ते कळलं वायफाय आहे, तर मी उगाच डाउनलोड केलेलं आहे. तर ठीक आहे, जर तुम्हाला असे व्लॉग बघायचे असतील तर मला नक्की सांगा, मी करेन. मी उद्या पण करणार आहे, तर उद्याचा व्लॉग पण येईल. जोपर्यंत मी गावी आहे तोपर्यंत हे व्लॉग येणारच आहेत. तर मी नाही येते.
इकडे सगळं ये पिशव्या. ये ना ये.
स्वतःची पद्धत. आता तो मोबाईल जरा ठेव ना.
ओके, आमच्या झाडांना काही आंबे लागले नाही आहेत, कारण मी कशी बशी येऊन पोचली आहे. हे आमची कल कलम is different. झाड कलम सांगा यार, मला तर आठवत नाही डिफरन्स काय आहे, पण नाही आहे, नाही लागलेत. बघू नेक्स्ट इयर, आता बघू. आता मी फोन ठेवते, उगाच नको, कशी तरी मी आली इथे रिस्क घेऊन. तर मगाशी जेव्हा मी आंबे बघायला लागलेले तर माझी बॅटरीच संपली आणि माझा फोन स्विच ऑफ झाला. आणि सनसेट एवढा सुंदर होता, तर मी माझ्याच डोळ्यांनी बघितला, फोनला काही दाखवता नाही आला. तर मला असं वाटलं की आता माझा दिव-, दिवस संपला आहे. मग मला माझ्या भावाचा मेसेज आला की पाचलला येणार का? मी एका पायावर तयार. हा, तू फक्त मला घ्यायला आहे, कारण मला भीती वाटते रात्री. अरे दिस इज तर पाचलला आल्यावरती चिकन सिक्स्टी फाय मी खूप वेळा ट्राय केलंय आणि ह्यावेळी पण आकाशच्या प्लॅनमुळे मी ते चिकन सिक्स्टी फाय ट्राय करणार आहे.
यो.
यो सोडून दुसरं काय येतं?
काय नाही, चिकन सिक्स्टी फाय खाऊया चला.
चला चल चालू कर. तर आम्ही चिकन सिक्स्टी फाय ट्राय केलं, त्याच्यामध्ये एवढी हाडं होती की चिकनच नव्हतं. आणि मग आम्ही ट्राय केलं त्याच्यानंतर कबाब पाव. कबाब पाव चांगला लागला कारण चटणी चांग हां, अदरवाईज ते पण ठीक ठीकठाकच होतं.
Because of chutney.
नॉट ठीकठाक, हां म्हणजे
हा, म्हणजे टेन टू स्केल मध्ये बघायला गेलं सेव्हन पॉईंट फाय माझ्याकडून बघा.
सेवन पण खूप जास्त होते. मी याला हां म्हणजे मग चार चार पाच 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 पॉईंट देईन मी त्याला.
अरे चटणीचा गेम आहे, ऑब्विसली आहे. अच्छा, मला म्हणजे ठीकठाक वाटलं, म्हणजे ह्या गावच्या ठिकाणी तरी ठीकठाक आहे.
ठीकठाक होतं गावच्या ठिकाणी ठीकठाक आहे, कारण आम्हाला दुसरा ऑप्शनच नाही.
हा.
एक सफा आहे पाचला बस, बाकी काय नाही. <laughs> तर आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की मला सांगा आणि असेच व्लॉग तुम्हाला बघायचं असेल तर मी लवकरच करेन. बाकी बाय बाय, भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.